नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओ. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये अमरावतीमध्ये नऊशे एकोणचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे तीस, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये जात आहे सोयाबीन. तसेच नागपूरमध्ये एकशे एकोणसत्तर क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच मेहकरमध्ये दोनशे ऐंशी क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे पंधरा, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच बारामतीमध्ये पिवळी सोयाबीन एकशे तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तर रुपये जात आहे सोयाबीन. तसेच लातूर मुरडमध्ये पंचेचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये जात आहे सोयाबीन. तसेच जालनामध्ये पिवळी सोयाबीन पाचशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच अकोलामध्ये आठशे पंधरा क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये जात आहे सोयाबीन. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.